नितुबाई पारदे आणि देवा टकले सांगोर्ली साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रक्कम त्या बिंजोड आहेत. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. बिंजोड बिंजोड बिंजोड. शिवशंभ प्रसन्न कैलासवासी शशिकांत महादेव घरात वरचे ओले फक्त बैलजुरी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार रक्कम आहे. यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर पाहिजे. शिवशंभ ग्रुप धामणी यांना जोर झाले. खामलिंगेश्वर प्रसन्न सोन्या ग्रुप अंजप. गाडी आले बिंजोडचे कृपया.
गाडी आले पाहिजे.
आताचे शरद पेंडिंग ठेवले, पेंडिंग इशारा करा मला.
हा, आता शहर पेंडिंग ठेवले, फक्त गाडा मालक दोघं जण या, पंच आहेत इथं ठाणगे.
बघा आमच्याकडे बिंदोला नाव आहे जय बजरंग बली प्रसन्न कैलासवासी पांडुरंग रामचंद्र पाटील उलवा. फक्त.